महिलेनं पतीच्या खिशात शक्तिवर्धक कॅप्सूलची 8 पाकिटं ठेवली. या व्यक्तीचा मृत्यू कदाचित कॅप्सूलच्या ओव्हरडोसमुळे झाला असावा असा पोलिसांनी अंदाज लावला आणि पोस्टमॉर्टम नंतर मृतदेह नातेवाईकांकडे सोपवून दफन केला. परंतु दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा पोलिसांना धक्काच बसला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्यात मृत्यूचं कारण वेगळं होतं. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना कानपूरची आहे. या ठिकाणी अबिद अली आणि त्यांच्या पत्नी आणि मुलासह राहत होत्या. 19 जानेवारीला अबिदच्या पत्नीनं पोलिसांना फोन करून तिच्या पतीचा शक्तिवर्धक गोळ्यांच्या ओव्हरडोसमुळे मृत्यू झाल्याचं कळवलं. पोलिसांनी घटनास्थळ गाठत तपासायला सुरुवात केली तेव्हा पतीच्या पॅन्टच्या खिशातून शक्तिवर्धक गोळ्यांचं रॅपर मिळालं. शरीरावर कुठल्याही प्रकारे संशयास्पद खुणा नव्हत्या, त्यामुळे कदाचित मृतकाची पत्नी शबाना खरं बोलतीये यावर पोलिसांचा विश्वास बसला. पतीच्या मृत्यूवर शबाना धाय मोकलून रडली, जेणेकरून पोलिसांनी कुटुंबाला संशय येऊ नये. त्यातच पोलिसांनी मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करून नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. यानंतर नातेवाईकांनी अबिदवर अंत्यक्रिया उरकली. मात्र दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा शबानाची पोलखोल झाली, कारण पोस्टमॉर्टममध्ये गळा दाबून हत्या करण्यात आली होती. औषधाच्या ओव्हरडोसमुळे मृत्यू झाल्याचा बनाव उघड पडला. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा शबानाचा भाऊ सलीमनं अबिदची हत्या झाल्याची शंका व्यक्त केली. त्यात बहिणीसोबत आणखी कुणी सहभागी असावं असं त्यानं पोलिसांना सांगितलं. दरम्यान पोलिसांनी शबानाला खाकीचा धाक दाखवत चौकशी केली. तिचे कॉल डिटेल्स तपासले तेव्हा ती रोज रात्री रेहान नावाच्या युवकाशी बोलायची हे समोर आलं. पोलिसांनी रेहानला ताब्यात घेतलं. त्यानंतर दोघांची चौकशी केली तेव्हा संपूर्ण घटनेचा खुलासा झाला. शबाना आणि रेहानची मैत्री सोशल मीडियावरून झाली होती. अबिद घरी नसताना रेहान अनेकदा शबानाला भेटायला यायचा. त्या दोघांचे संबंध बनले. अबिदला जेव्हा संशय आला तेव्हा त्यानं विरोध केला. तेव्हापासून घरात भांडणं सुरू होती. या वादाला कंटाळून शबाना अबिदचा काटा काढायचा ठरवलं. शबानानं रेहानला त्याच्या प्लॅनमध्ये सहभागी केलं आणि रेहाननं त्याचा मित्र विकासलाही सोबत घेतलं. घटनेच्या रात्री अबिद झोपला असताना शबानानं हळूच रेहान आणि त्याचा मित्र विकासला घरी बोलावलं आणि तिघांनी मिळून अबिदची गळा दाबून हत्या केली.